जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील भिलाईपाडा येथे धार्मिक कार्यक्रमानंतर ग्रामस्थांनी गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीतून पाणी न पिता सरळ दूषित पाणी असलेल्या विहिरीतील पाणी पुरवठा ग्रामस्थांना झाल्याने, ते पाणी प्याल्याने गावातील जवळपास शंभर जणांना उलटी आणि मळमळीचा त्रास झाल्याचे आढळून आले. त्यामुळे त्यांना स्थानिक रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना गावित यांनी भेट देऊन बाधितांची रुग्णालयात जाऊन पाहणी करत विचारपूस केली. तर या सर्व घटनेबाबत ग्रामस्थांच्या चर्चेत बोलले जात होते की मागील गेल्या काही दिवसांपासून गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीतील पाणी प्रथम जलशुद्धीकरण करण्यासाठी पाण्याच्या टाकीत जात होते व त्यानंतर गावाला पाण्याच्या टाकीतून पाणीपुरवठा करण्यात येत होता. तर गेल्या दोन ते तीन दिवसापासून पाण्याची टाकी बंद पडल्यामुळे गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीतून दूषित पाणी सरळ पाण्याच्या टाकीत न टाकता ते गावाला पाणीपुरवठा झाल्याने, ते दूषित पाणी पिल्यामुळे ग्रामस्थांना अचानक संडास उलट्यांचा त्रास जाणू लागल्याने जवळपास शंभर जणांना याची लागण झाल्याचे आढळून आले. बरेचसे रुग्ण हे आरोग्य विभागाकडून गोळ्या औषधे देऊन व प्राथमिक उपचार करून घरी सोडण्यात आले. तर काही रुग्णांना पुढील उपचारासाठी दहा ते पंधरा रुग्णांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यावेळी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी तसेच तालुका रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांच्यासह आरोग्य विभागाचे कर्मचारी या सर्व बाबतीत ग्रामस्थांची काळजी घेत असल्याने सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगितले आहे. या सर्व बाबतीत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक यांच्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली असून मागील गेल्या दोन ते तीन दिवसापासून सदर गावाला पाणीपुरवठा होत नसल्याबाबत देखील ग्रामपंचायतकडे तक्रारी केल्या होत्या. तर सदर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक धुळे येथून ग्रामपंचायतवर ये जा करत असल्याची ग्रामस्थांनी माहिती दिली आहे. सदरची एवढी मोठी घटना गावात घडल्यानंतर या घटनेबाबत ग्रामसेवकाकडून कोणतीही दखल घेतली नसल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात होते व घटनास्थळी ग्रामसेवक उपस्थित नव्हते. याबाबत स्थानिक ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी देखील ग्रामसेवकांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तर सदर घटना घडल्यानंतर आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीची तसेच पाणीपुरवठा होत असलेल्या घरांमधील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले असल्याचे समजले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्रास होत असला तर मग ॲडमिट करावं लागेल ना. हॅलो पप्पा, अ, आई आली हे अ, ते अ, मोठी इन्सिडेंट आहे आणि बाकी गावमध्ये जे काही महिला आणि पोयरे तिया नाही काही ना आखा गाव त्रास होयो नाही आहे ते आखो गाव का बीमार आवे आपण मसाले खाते ती खुला रहे की केव्हापासून त्रास होईल हा पिल्यामुळे बी हो का खराब पाण्यामुळे बी हो.
हा, डॉक्टरला बोलवून घ्या. खाली इतना इनके आंखों पूरा गाँव को चला. हाँ.